नमस्कार. सकाळचे 10:30 वाजले त्या आणि आलो आता आम्ही खुरपायला
उशिरा पात लागली होती खाली.
भुईमुगात. काल होय लवकर आलतो काल आपण.
थोडं पात लागली.
आज माळावर जायचं आहे खरबुजाला प्रोटेक्शन झाकायला, त्याच्यामुळं भाऊजी गेले तर प्रोटेक्शन आणायला.
तुझे लाल
तोपर्यंत म्हणलं थोडं खुरपावं इथं आणस्तवर.
तिकडे
खाणं चौक्या काय तेवढं घेऊन येऊ. ओरखतंय खाणं जरा. ह्या साऱ्यातलंच कोथिंबीर आली वाहून खाली धन. सुरुवात केली आता खुरपायला.
बाय काय पळायला लागलं मला म्हणलं काय आहे खरूत आहे.
खालनं आंब्याकडनं बसलोय. खरं आहे आंब्यावर असेल, आंब्यावर असेल हो.
खरूत आहे नाही उजळायला लागलं बघा बरं. हो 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 लावलं बाय मग हाताला थोडं पाणी द्यायला आले खुरपाचे एवढं उरकायचे पटापटा. आज लय उशीर झाला, काल उजळा पात लागली होती.
बाल्या खुरपायचंय का आज तू?
हा. हम्म.
मग शाळा बुडून खुरपायसाठी राहिलाय का?
हम्म.
औ खुरपतो का?
खुरपतो की.
मी घरी जाऊ का?
हा. हा.
आता जाऊ का मी घरी? बाल्याने घेतली माझी पात आता.
आहे का एवढी करून द्या, हातरून करून द्यायला येऊ का?
हा हातरून का नका, हातरून करून झोपते की मी.
बर
का बाल्या येतो हातरून करून द्यायला मला?
काय म्हणलं जाते का हातरून करून द्या आईला?
हाताला.
हातरू का तू हातरून देतो का मी जाऊ?
आणि हातात.
मग जा हातरून झोपून या तुझ्या आईला थापून.
आई.
हा
10 वाजे खिलौने खेळ.
तुझे खेळणी खेळत बसू आम्ही घरी जाऊन.
नाही तर खेळ.
हेत हेत नाही तर खुरप ना, हेत नाही ना खुरपत मग कडनं.
बाळा तसं राडा करून पुन्हा गेलेच नाही गावात.
आण खुरप आण चल. ए परा
तिकडे तुझ्या कानात गमत सांगते बाळा इकडे.
एकाच्या
बाळा
तो का
गावाच्या.
ए बाळा इकडे कानात सांगते गमत इकडे.
तो आजी काय सांगते म्हणते कानात बघ. आजी काय म्हणते कानात सांगायची गंमत तो तुझ्या कानात.
तुझ्या नाही सांगत.
खुरप देऊन जाय जा काय म्हणते आजी बघ.
चल येऊ.
हा.
इकडे सांगते.
सारं अर्ध्यात आल्यात आणि आता खालनं तोंडाला ऊन लागायला लागले, त्याच्यामुळं आता आम्ही वरण दंडापासून खाली यायला लागलोय. आज काय खरबुजाच्या नादामध्ये आज आम्हाला चांगलं उन्हात तळायचं आले. 1 वाजली, सारं अजून लागलं नाही तर. काल 12:30 1ला सारं लागलं होतं. आज अजून थोड्या वेळ खुरपावं लागेल तेव्हा सारं लागते ना.
कडाने ही बघा लावलेलं आहे ना काय काय मुलं हे लावलं ते.
होय होय, बरोबर. कोथिंबीरीलाच फुलं आली. सकाळनं धरलेल्या पाती पण लागल्या त्या. आता गेल्या त्या दुसऱ्या पातीला. आता दंडाचं खुरपते ते. आता मी पण पाणी पिऊन जाते दुसरी पात धरायला. आमचं थोडं थोडं राहिलं होतं आणि आत्यानं आता आत्याची पात लावून हे दंड घेतलाय सगळा. आता धरायची ही पाती. झाला का? चला आता जाऊ थोडा वेळ घरी. दुसरी पात धरली आता अजून दोन्ही घेऊन.
जायचंय घरी, दंड घेतला सगळ्याचा मागचा.
चला आता जाऊ. पोरं बी आली ती शाळेत आज लवकर.
मग काय तर.
परीक्षेसाठी पोरांना जेवण करून.
जाऊ आता घडीभर थांबून माघारी येऊ लगेच. आज काय ऊन ना ऊन घेतलं बाय रानात.
काय लय राडा झाला आज.
लवकर येत जाऊ बाय आणि लवकर जात जाऊ बाई, 12 वाजता ऊन लागायला लागलेले त्याच्यात.
नाही आपलं काहीच नव्हतं की लवकर यायचं आज व.
होय अगं,
ते खरबुजाला वर जायचं मग बसलो घरचं काम करत सगळी.
मग काय राडा झाला बाई आज.
लय राडा झाला आज, ऊन ऊन सगळं खाल्लं.
थोडं सुद्धा बसाय मिळत नाही उन्हात, मिळत नाही वाटतं.
आता जाऊ जेवण करून गुरांना वैरण टाकून येऊ. 3 वाजता येऊ आता.
आज आता लगेच येऊ.
2, 2:15 वाजता आले ते, वाजले ते.
3, 3:15ला आलो तरी ठीक आहे.
हां येऊ वैरण टाकून गुरांना. खुरप टाकते माझ्या पातीला. टाका माझं खुरप पलीकडे तिकडं.
टाकते मी दोन दोन कशी घ्यायची का तुला देणारच की एक माघारी आल्यावर.
खुरप वय तसं काय नाही, माझं माझं पण घ्यायचं असलं तर घ्या मग.
म्हणून म्हणलं माघारी आल्यावर देईन की.
दोन्ही खुरप्याने खुरपा टाका माझ्या पलीकडं.
माझं टाका पलीकडे. म्हणून म्हणलं माझं काय, मी का दोन घेणार आहे काय?
चला चला जाऊन येऊ माघारी जेवण करून. वैरण ते गुरांना गवत पण टाकू शेळ्यांना.
दोन म्हणजे काय टाक म्हणजे बांधून देते मी जाते.
हां शेळ्यांना गवत टाकू. वैरण
एवढं घेतलं म्हणजे
घासले सुकला बघा.
सुटलं आता पाण्याला आलंय कसं सकाळात नाही बघ कडक होतो.
पाणी लावावं लागन. दंड वय नाही नाही बरं जाते हो दंड खुरपायला
खोबरत होतं अगं लय निभारलं माझा हात माझं गेलं सुटतं निघता निघाला गेलं नाचून नाचून त्यातलं
तोडव्यामुळं. आला पण अरे थोडं राहिले आता.
आला. अरे
तरी अजून हाय दोन पाती ती गाव सगळ्यांच्या.
ते
1 2 3 4 5 आणि पलीकडे एक 6 साऱ्या आहेत अजून.
आज एक पाट लावायची उशी काय होईल तेवढं होईल.
आणि उद्या ये.
मग उद्या तिकडचं झालं लवकर घ्यायचं एवढं काय करते आता. झालं लवकर तर नाही झालं तरी दोघं भाकरीचं परवा दिवशी
आता मी उगा तुमच्या संग बोलते, तुम्ही उगा खुरप्या मग खुरप करा सारा अर्ध्यात नाही आता. उठा मग.
बस करतो.
<laughs>
मला काय जेवणाला कटाळा आला पात लावून आपल्या तिघीचा असं पटाण्याला.
बरं बरं बरं, चालतंय, चला.
भाजीवाला निघाल ह्यातला मुळा निघाल, ह्यातले गास.
चांगलं आले ती मुळावं. कधी लावलं काय की?
लावलं त्या दिवशी. काकी म्हणल्या थोडं बी हाय नाही का.
चांगलं आलं ते मुळावं.
आणलं उस बिन लावलं, मला लय दिवसाचं आहे, उगवतं का नाही पुन्हा.
उगवलाय की चांगला.
तर लावलं.
चला, होते पुढे मी.
आता मामाच्या सगळे बिया आणते आता गेल्यावर पुन्हा.
मामाची नर्सरी होती.
नर्सरी होती तेव्हा सगळं बिया म्हणला, बिटाचं हाय म्हणला, परत मुळ्याचं हाय, मिरचीचं.
कोबीचं आहे.
कोबीचं, सगळं बी मला मिरची सहित आहे, पण त्या दिवशी मला ध्यानच नाही गडबडीनं.
वांग्याचं.
आता म्हणलं थोडं थोडं परत घेऊन येते.
चालतंय.
एक कशाची पुडी होती का, वरस होती पडलेली. म्हणलं उगवती का नाही, आणलीच नाही तेवढी एक. आता गेल्यावर सगळं थोडं थोडं आणू. खाल्लं बाया मरणं.
गवत गोळा केले आणि घेतलं गटूर बांधून शेळ्यांना. आलोय घरी आता. कपडे वाळले ती कपडे काढून नेते आता घरात. बायला तो कशाला चाललाय आतमध्ये?
बाळाला हात लावायला.
बाळासंग खेळायला.
हा. ओ माझी पिल्लू.
आता मोठी झाली ती बाल्या, ती नसती हात लावून देत.
रंग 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 रंग.
तिकडे नाही सावलीला. तुझंच बाळ आहे का ही? तुझं नाही वाटतं ती.
आय.
काढली का बाहेर सगळी? हो, शेळी पण आली एक. हा ना तिला आतमध्ये. सगळेजण बसलोय आता जेवायला दुपारचं.
तुला काय द्यायचं?
आणि जेवायला शेवग्याची शेंगाची आमटी, पालकाची मोकळी भाजी आणि ज्वारीची भाकरी. या जेवायला सगळ्यांनी. आत्या, जेवायला तर बोलवावं.
काय चला बोलवायचं, ताटा सुद्धा ताट मांडलंय.
<laughs> करपण पुढं वडतंय हा.
जेवण झाली आणि दुपारनं चाललोय आता परत खुरपायला. बाल्या पण आलाय सोबत. बाल्या, तुला कर्म नाही घरी आज? हम्म? कशाला आलाय खाली तू माझ्यासोबत? का तात्या हानते ते म्हणून आलाय? कशा खोड्या करते मग तू?
अरे ते आता मला सगळं काय बी घेतोय.
हा?
आता मला सगळं काय बी घेतोय ग.
काय घेतलं आपण?
माझं ते डब्बा घेतला मामा.
कोणी काय घेतलं तुझं?
आपण मामाच्यातला आणला डब्बा घेतला.
घेतलं वय. खाली जातो, आंबे खाली खेळ जा. हो घेतो खुरपते मी. हेत ना वरण खुरपत येते मी खाली. तो आंबे खाली नको का बाय, ऊन लागते. हं? जा मग आंबे खाली, तुझे खेळणे ती रेसिपी ते आंबे खाली जा.
तुम्ही तर माझं.
नको, हेत ना खुरपायचं, मला ऊन लागते खालनं. जा.
ना.
तुझ्यापाशी येते मी खुरपत खुरपत तुझ्यापर्यंत येते. हा.
चल, लाईन लावू.
लाईनला हो का माझ्या माझ्या? हो तर माझी लाईन आहे.
आता मी दुसऱ्या.
खुरप कुठे आहे माझं? हो घेतं, हो घेते खुरपते मी. हा, तू जा मग, जा. ह्या माझ्या लाईनीत जा आंबे खाली.
तुझ्या राहिलीत ना.
हम्म.
मी दुसरं राहिली होती तू.
आउट होईल तर. अरे.
काय करायचंय? आमच्यामध्ये काय लावली?
रेस.
रेस लावली. बर.
काय तसायची?
हम्म.
एक पुरं आंब्याखाली आणि एक तुमच्याकडे.
बर.
ती त्या आईनं लगेच जाईल तिथं आंब्याखाली.
हम्म.
आणि आहे ना तिथं बसल.
कोण रेस लावली?
आणि इथं नाही येत.
कोण जिंकल खरं सांग.
ती पुरं नाही जाईल ती.
बर, जाऊ दे. काय मग?
आणि आहे ना ती जितल, ती आहे ना जिथं बराबर जितते.
रेस जिंकल्यावर काय आम्हाला?
रेसला जिंकते बरे.
हा.
पुन्हा आहे ना घरी जायचं आणि पुन्हा घरी थांबायचं.
यायचं नाही का परत?
हा.
बघा आत्या, फायदा आहे रेस जिंकल्यावर.
आणि पुन्हा पुन्हा आहे ना संध्याकाळच्याला यायचं.
हा.
त्याला विचार कोण जिंकल.
कोण जिंकल?
बघ कोण कोण जिंकल.
कोण कोण जिंकतंय बघू म्हणते.
मी पुढं जाणार, तुम्ही माझ्या मागे यायचा खुरपत.
बर, जा मग तू पुढं येतो.
ए, काका!
हा.
रेस्टार्ट नाही होत चार्जिंग अजून, रेस्टार्ट व्हायला लागले.
नाही का अजून झाली चालू?
हा, अजून आहे ना बंद आहे.
बर, खुरपू का मग आता?
हा, खुरप आता. रेस चालू.
चालू का?
हा, चालू होईल.
बर.
मला मी शेवटी दे.
अरे बघ बघ बघ, तुझा चान्स जाईल. अरे पळ राधे.
कोण आणले त्या पोरांना खायला सगळ्या?
राधा.
आम्हाला बी आणले तर का नाही तर? नाही तर का आम्हाला?
मला बी हात रे हे बघ.
हो, मला बी आहे का?
हा, खावा खावा खावा.
अयो, हे,
आहे का मला पण? आजीचा निम्मीचं घे खाली, चला खाली.
पप्पा म्हणाला.
आणि मोठ्यांना एक एकच दिला वय.
देऊ माझं.
ए बाप्या, तिकडे काम आहे. नाना कुठं आहे? नाना म्हणा.
जा गेलं तर खाली फवारायला जातो.
संध्याकाळच्या 6:30 वाजले त्या आणि दुपारनं धरलेल्या पाती राहिले त्या अजून थोड्या थोड्या निम्म्या राहिले त्या. सुट्टी केली आता, गवत गोळा करून जायचे आता घरी.
मालकाला पाठवावं लागतं.
गवत गोळा केले, गवत न्यायचे घरी. दुपारच्या पातीनं जरा गवत जास्त होतं आज, त्याच्यामुळं सारं काही लागलं नाही आजचं. हां, काय न्यायचं राधा? कोथिंबीर तो तिकडे काढते आजी, देते आजी काढून न्यायचं जा. पिशवी भरून येते का एवढी? थोडी नाही हातामध्ये. हातात नाही ग थोडी. जास्त घ्या, सकाळच्याला पण होईल. बस झाली ना, ताजी ताजी न्यायला येते. बस झाली. आलोय घरी आणि डाळिंब फवारायची, त्यामुळे चाललोय आता माळावर फवारायला. हा, आलोय आता माळावर डाळिंबीच्या बागत. आणि ही एसटीपीची नळी रात्री वर नेलते औषध जोडायला, ती खाली घेऊन जोडली चालली मी आता. ह्याला घन जोडायचं आता फवारायला. संध्याकाळचे बरोबर 7 वाजलेत आणि सुरुवात केली आम्ही फवारायला.
दोन वाल फवारून झालेत आपलं, आता एकच वाल राहिलाय फवारायचा. आणि बरोबर 7:30 वाजलेत, पूर्ण अंधार पडलाय. पण पौर्णिमा जवळ आली, त्यामुळं चंद्राच्या चांदण्यामध्ये आपण फवारतोय. घरी आलोय आता आणि आत्यांनी बनवलं हे तर मुलांना खायला वरण भात. वरण भात खाते ते पोरं सगळी.